Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news. जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सोन्याळ विवेकानंद वस्ती शाळेस दिली सदिच्छा भेट. आज दिनांक चार ऑगस्ट रोजी सोन्याळ, तालुका जत येथील सांगली जिल्हा आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त जिल्हा परिषद प्राथमिक विवेकानंद वस्ती कन्नड शाळेला माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी सदिच्छा भेट दिली. आमदार पडळकर यांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता, भौतिक सुविधा व निसर्गरम्य शाळेचा परिसर पाहून समाधान व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक व सहशिक्षिका प्रतिभा काराजनगी यांची तोंड भरून कौतुक केले आणि शाळेला आवश्यक ती मदत देण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी भाजपचे युवा नेते संजय अण्णा तेली, सोन्याळचे माजी उपसरपंच सिद्धू पुजारी, विद्यमान उपसरपंच संगप्पा मुचंडी, प्रवीण मुचंडी, अमोल गारळे आणि तानाजी गारळे यांच्यासह नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या कार्याचे आणि शिक्षकाच्या समर्पणाचे आमदार पडळकर यांनी विशेष अभिनंदन केले.